कैलासवासी तुकाराम धायगुडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हभप हरी महाराज गोपनर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न. बाळू पाटलाची वाडी येथील कैलासवासी तुकाराम भिवा धायगुडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हभप हरी महाराज गोपनर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत संपन्न झाले. कार्यक्रमात सरपंच नवनाथ धायगुडे, किसन धायगुडे, धनंजय धायगुडे, विकास धायगुडे, सतीश धायगुडे, दादासाहेब धायगुडे, बाळासाहेब धायगुडे सह तालुक्यातील व जिल्ह्यातील मान्यवर प्रतिष्ठित ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
ज्ञानाचा दीप निर्माण करणारी सावित्रीबाई फुले यांच्यासारखी माता पाहिजे, त्यांच्यासारखा बाप क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले पाहिजे. आणि एवढंच नाही, अरे हाडाची काड रक्ताचं पाणी करून माझा पोरगा या पोरानं स्वराज्य निर्माण करावं म्हणून पुणे सुपे चाकणची जागिरी पोराला बहाल करून बेंगलोरच्या प्रांतामध्ये हाडाची काड आणि रक्ताचं करणारा यम सुद्धा थरथर कापायला लागतो, ते तुकोबाराय आहे. आणि जगामध्ये सगळ्यात मोठं धन कोणतं असेल ना माणसापाशी, तर ते शब्दांचं धन आहे. आम्हा खरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच यत्ने शस्त्र करू, शब्दाच्या मुच्या जीवाचे जीवन, शब्देची वाटू जनलोका, तुका म्हणे शब्दे हाची देव, शब्देची गौरव पूजा करू. हे सांगणारे तुकोबाराय यांच्या अभंगातील आदरणीय धनंजय दादा चार क्षणांचा असणारा हा अभंग आजच्या सेवेकरता घेतला आहे. विठ्ठल विठ्ठल. मात्र साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा ज्यांची अभंग गाथा तिथल्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, टाळकऱ्याच्या, माळकऱ्याच्या, वारकऱ्याच्या जिभेवरती रेंगाळत आहे, ते जगदमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय. अरे कोण तुकोबाराय? आज आम्ही धन दौलत पैसा संपत्ती गाडी बंगला अडका याच्यामध्ये सगळं काही पाहतो, पण माणसाचं धन कोणतं असेल ना, तर माणसाचं सगळ्यात मोठं धन आहे परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण. हे सांगणारे तुकोबाराय. कोण तुकोबाराय? अरे वैराग्य काय असतं, हे वैराग्य मूर्ती सांगणारे तुकोबाराय. अरे कोण तुकोबाराय? ऐकायचं असेल तर ज्या माणसाच्या नावाचं नाव ऐकल्यानंतर साक्षात रेड्यावरती बसून येणारा यम सुद्धा थरथर कापायचा, ते तुकोबाराय. पण तुकोबाराय ऐकायचं असेल तर माणसाच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं धन आहे त्याचं शब्द. बापाला वृद्धाश्रमात पाठवणाऱ्या पोरापोरींची सेवा करायची नाहीये. तुकोबाराय म्हणतात, कुळे कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिकबाटे देव मला आनंद आहे. या जगाच्या बापाला देवाला आनंद आहे, कारण पोरं आईबापाची सेवा करतायत, घराचं नाव मोठं करतायत आणि त्यांची सेवा तुकोबाराय करण्याची संधी मागतायत. तुकोबाराय म्हणतात, मग अशी पोरं प्रत्येकाला पाहिजे. प्रत्येकाला वाटते माझ्या घरामधलं असणारा सुपुत्र घराचं दाराचं कुळाचं नाव मोठं करणारा असला पाहिजे. वाटतंय का नाही? वाटतंय का नाही? हो तरी म्हणा, नाही तरी म्हणा, महाराज गाडीवर थोडं येतात हा, नाहीतर आपलं चालायला ह्यांना काय वाटत नसेल का आपण बी मी बेटी देतात नवड उपयोग आहे का? अजिबात नाही. विठ्ठल विठ्ठल. हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. पा अभंगाच्या सेवेकरता घेण्यातलं औचित्य फार महत्वाचं आहे, पण अभंगाचा अर्थ आपण पाहणार आहे. अभंगातला प्रत्येक शब्द आपल्या काळजात घर करून जाणार आहे. मायबाप हो, तुकोबाराय म्हणतात की आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची. अभंगाचं पहिलं चरण आणि अभंगाचं चौथं चरण यांचं सर्वात मोठं असणारं संगनमत आहे, यांचा सर्वात मोठा संबंध आहे. काय सांगतो अभंग? आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची. जी माणसं आपल्या हितासाठी जागृत असतात. आपलं हित म्हणजे कोणाचं? कोणाचं? स्वतःच. माझं ते छकुल, माझं ते सोनुल, माझं ते पपुड, आणि दुसऱ्याच काय? इकडून ऐकाल, तुमचं काय ऐकायला इकडं माग माहिला म्हणलं काय इकडं म्हणलं, माझं ते छकुल, माझं ते सोनुल, माझं ते पपुड, दुसऱ्याच कार्ट म्हणतात. विठ्ठल विठ्ठल भजन बिना छूटा सारा भान, सुनता है तो सुन ले प्यारे, नहीं तो है खुला मशान. या जीवनामध्ये राम म्हणजे सगळं आहे, राम म्हणजे अस्तित्व आहे. रामचा उलटा अर्थ केला तर मरा होतं. राम तुमच्या अंतकरणात ठेवा. आज जे करायचे ते आज करा काही, लक्षात ठेवा. उद्या जे करायचे ते आज करा काही, भरोसाची नाही आयुष्याचा. देह हा काचेच्या नळीसारखा, कधी खाली धोका नियम नाही. काचेची नळी खाली पडली फुटणार आहे, देह कधी जाईल सांगता येत नाही. तो जाण्या अगोदर सावध राहा, इतकंच फक्त सांगेन. आणि कीर्तन रूपी सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देण्याच्या अगोदर फक्त इतकंच सांगेन, बाप बाप आहे, आई आई यांची तुलना करू नका.
कारण बाप आणि आई हे जगातलं सगळ्यात मोठं दैवत आहे. का दैवत आहे? तर भक्त पुंडलिक अजूनही अठ्ठावीस युग विटेवरती उभा आहे. का उभा आहे? कीर्तन रूपी सेवेला पूर्णविराम देताना फक्त इतकं सांगेन, अरे भक्त पुंडलिक अठ्ठावीस युग विटेवरती उभा आहे आणि भक्त पुंडलिकासाठी आषाढी कार्तिकेला तुम्ही आम्ही जातो. का उभा आहे? का उभा आहे? का उभा आहे? याचं उत्तर आहे, ज्याला कळली आई त्याला कळली रखुमाई, आणि ज्याला कळला बाप त्याला कळला विठोबा, त्याला कळला विठोबा, त्याला कळला विठोबा. ज्ञानेश्वर हित साधता येतं त्याला आपलं हित म्हणतात. लक्षात ठेवा, मी आणि आपलं याच्यामध्ये फरक आहे. आपलं म्हणजे समाजाचं आलं आणि मी म्हटलं की फक्त माझं आलं. ज्या वेळेस आपण आपलं आमचं हे शब्द येतात त्यावेळेस अहंकाराचं वलय कुठेही तयार होत नाही. आणि ज्यावेळेस मी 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 शब्द तयार येतो तेव्हा माणूस संपल्याशिवाय राहत नाही. ही सगळ्यात मोठी फॅक्ट आहे. आहे का नाही? सत्य आहे का नाही? रावण काय म्हणायचा? माझ्यासारखा मी म्हणजे कोण? मी म्हणजे कोण? माझ्यासारखा या जगात महाबलाढ्य कोण नाही. मी मी म्हणणार रावण संपला. तुमच्या गावात सुद्धा, तालुक्यात सुद्धा आणि या जिल्ह्यात सुद्धा, या महाराष्ट्रात सुद्धा असे अनेक रावण आहेत. त्या रावणांची नावं मला काही ते घ्यायची नाही, त्या रावणांची मला काही नावं घ्यायची नाहीत. परंतु आपण अभंगाचा भावार्थ पाहत आहोत. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. अभंगाचं पहिलं चरण भजनी म्हणजे आपण पाहिलं, मग पहिलं चरण आणि शेवटचं चरण साम्य तुम्ही करायचं. मी पहिलं चरण म्हटलं, तुम्ही शेवटचं चरण फक्त मला सांगायचं. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. तुकोबरायांना कोणाची सेवा करायची आहे? जी माणसं आपल्या हितासाठी जागृत आहेत, ज्या माणसांचे माता पिता धन्य आहेत, त्यांची सेवा कोणाला करायची? तुकोबरायांना करायची. पहा, अभंगाचा अर्थ फार सोपा आहे. दुसऱ्या ठिकाणी तुकोबाराय का सांगतात की आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. त्याच्या पुढे जाऊन तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्या कुळामध्ये सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र आहे त्यांचा हरिक म्हणजे आनंद मला सुद्धा वाटतोय. मग तुका म्हणे मग घडो त्यांची सेवा. सेवा कोणाची करायची आहे? कोणाची बी गाडीवरती भर्र करणाऱ्या पोरांची नाही करायची, तोंडात मावा टाकणाऱ्या पोरांची सेवा करायची नाही, आई बापाला.